Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आत्ता पावसाळ्याचा सीझन आहे, तर यामध्ये आपण कुठलेही वेलवर्गीय किंवा plant, seasonal plant, hardy plant असे प्लांट आपण आपल्या बागेमध्ये लावू शकतो. कारण या वातावरणामध्ये कुठलेही प्लांट जेवढे आपण लावू तेवढे खूप लवकर लागतात. तर इथेच मी आज इथेच मी आज काही वेलवर्गीय बिया लावणार आहे. तर कोणते कोणते वेल आणि भाजीपाला मी आज लावणार आहे तेच तुम्हाला मी दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे माझ्या हातामध्ये बी दिसत आहे, तर ह्या आहेत जो दोडका असतो त्याच्या बी आहेत. तर मी इथे ह्या जमिनीमध्ये लावून घेणार आहे. तर बघू शकता असं याला लावणेसुद्धा खूप सोपे असते, कारण ह्या बी एवढ्या लवकर निघतात ना, कारण हे पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस म्हणजे ही जमीनसुद्धा ओलीच असते, त्यामुळे याला लगेच असे अंकुर येतात आणि हे लगेच हे वेल वाढायला सुरुवात होते. तर मी अशा पद्धतीने बोटाने असं थोडंसं जमिनीला उकरून त्यामध्ये ह्या बिया अशा लावून देत आहे. म्हणजे त्याचं जे टोक आहे ते असं व वरून ठेवून अशा मी फक्त त्या ज मातीमध्ये त्या अशा लावून देत आहे. तर इथे मी अशा पद्धतीने ह्या लावून घेत आहे. माझ्याकडे ज्या बिया आज मी लावणार आहे आणि ह्या सुद्धा बी मी कुठून विकत वगैरे आणलेल्या नाहीत, तर मी आधीसुद्धा माझ्या बागेमध्ये असे हे दोडक्याचे वेल लावलेले होते. तर त्या त्यालाच ते जे दोडक्या आहेत ते वाळून त्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या सीड्स तयार झाल्या. आणि इथे बघू शकता ही एक शेंग आहे, तर ती सुद्धा मी त्याच्या बी लावून घेणार आहे.
आवऱ्याची शेंग.
आणि माझ्या हातामध्ये जे तुम्हाला हे फुलं दिसत आहेत, तर ही आहे आंबट चुक्याचं बी आहे ते. तर जे ते असे फुलं आहेत त्याच्या मधात असे त्याच्या बी असतात, तर ते अशाच मी सर्व हे जे आंबट चुक्याचं बी आहे ते सुद्धा मी या मोठ्या अशा टोपल्यामध्ये लावून घेत आहे. याच्यामध्येच माझे काही लिचीचे प्लांटसुद्धा आहेत, तर त्याच त्याच्यामध्येच मी हे जे आंबट चुक्याचं बी आहे ते सुद्धा मी लावून घेत आहे. तर हे सुद्धा आता खूप छान प्रकारे निघते. आणि याच्यामध्येच मी ज्या माझ्या दोडक्याच्या बी आहेत त्यासुद्धा काही मी या टोपल्यामध्ये लावून घेतल्या आहेत. आणि ह्या आहेत आवऱ्याच्या आवऱ्याच्या बी, ही शेंग आहे, या शेंगमधून मी काढलेल्या आहेत. ह्यासुद्धा मी विकत न आणता माझ्याकडे आवऱ्याचा सुद्धा एक वेल होता, तर त्याच्यात शेंगा ज्या वाळलेल्या असतात त्याच त्याच्यामध्ये ज्या बी असतात त्या प त्यातून ज्या सीड्स आहेत त्यासुद्धा आपण आपल्याकडे ठेवून दिल्या तर त्यासुद्धा आपण परत लावू शकतो. आणि खूप लवकर अशा ह्या बी लागतात, म्हणजे आपल्याला बी सुद्धा विकत आणायची गरज पडत नाही. आणि ते बघू शकता ह्या चार दिवसाच्या नंतर मी हा व्हिडिओ घेत आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे मी आंबट चुक्याचं बी आहे ते टाकलं होतं, तर सर्व असं चारच दिवसामध्ये हे निघलेलं आहे. समजा उन्हाळ्यामध्ये जर मी लावलं असतं तर त्याला निघायला थोडासा वेळ लागला असता, परंतु ते माती ओली असल्यामुळे आणि वातावरणसुद्धा छान आहे, तर त्यामुळे हे सर्व ह्या दोडक्याच्या सुद्धा बी छान निघलेले आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता, मी लिचीचा सुद्धा अगोदर एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघितला नसेल तर तुम्ही प्लीज तो बघा, मी कशा प्रकारे लिचीचे प्लांट तयार केलेले आहेत. आणि ते बघू शकता तुम्ही की माझे जेवढे प्लांट मी लावले ते सर्व निघलेले आहेत आणि छान असे वाढतसुद्धा आहेत. आणि हे जे मी आता दोडक्याच्या जो आंबट चुका हे सुद्धा लावलेला आहे ते सुद्धा खूप छान प्रकारे निघलेले आहेत. आणि म्हणजे जे बी मी माझ्याकडेच तयार केलेला आहे. आणि इथे बघू शकता ह्या ज्या आवळ्याच्या बी सुद्धा मी लावल्या होत्या ते सुद्धा मी लावताना तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि बघू शकता ह्या चार दिवसामध्ये किती छान असे याचे वेल तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा असंच करून आपल्या बागेत प्लांट लावू शकता. Thank you.